मालिकेमध्ये शुक्रग्रहासाठीचा अजून एक प्रत्येक व्यक्ती याला करू शकतो आणि शुक्रग्रहाची संपूर्ण कृपा आपण मिळवू. याच्यामध्ये आपल्याला गुरुवारच्या दिवशी बटाटा घ्यायचा आहे, अर्धा भागात त्याला चिरलं आणि त्याच्यावर तुम्ही हळद टाकून आणि आपल्याला गौमातेला त्याला खाऊ घालायचं आहे. तर हातावर ठेवून त्याला जीभचा स्पर्श होईल आपल्या हाताला, तर गौमाताच्या जो लाळ आहे त्याच्यात एवढी शक्ती आहे की ती आपले जे रेषा आपल्या हातावर आहेत, भाग्यरेषा असेल, धनरेषा असेल, तर या सर्व रेषांना बदलण्याची शक्ती ही गौमातामध्ये आहे. आणि जेव्हा आपण हे खाऊ घालतोय तर हळद हे गुरुग्रहाला रिप्रेझेंट करतंय, बटाटा हा शुक्रग्रहाचा आहे. या दोन्हीला मिळून आपण गाईला खाऊ घालतोय आणि गाय स्वतः शुक्र आहे. त्यावर आपल्याला एक पाच मिनिटं तिच्या अंगावरून हात फिरवायचा आहे. तिच्यात अशी शक्ती आहे की ती तुमचे सर्व नेगेटिव्ह एनर्जी ती शोषून घेईल आणि तुम्हाला एक positive vibes, positive energy return गिफ्टमध्ये तुम्हाला देईल.